फक्त मराठी, फक्त मराठी.
इरा, इरा नको त्रास देऊस मला. मला माहिती आहे नकळत माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण तू देशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी. फक्त एकदा सांग की तू मला ओळखलंस. इरा, मी तुझा शे गोवेरा. सांग, तू ओळखलंस ना मला? अगं फेसबुकवर तासन तास चॅट करायचो ना आपण एकमेकांबरोबर. मला माहिती आहे इरा, आपण खूप स्वप्न पाहिलेत एकमेकांबरोबर आणि सगळी स्वप्न अर्धवट राहिलेत फक्त माझ्यामुळे. इरा, ती उरलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझी. प्लीज उठ ना. चल ठीक आहे, तू मला नाही ओळखलंस ना चालेल. अगं पण हे कसं विसरतेस? तुला बरखादात सारखं एक रिपोर्टर व्हायचं, राजदीप सरदेसाई, निखिल वागळे यांच्यासारखे एक आक्रमक पत्रकार व्हायचं होतं ना तुला. हे बघ इरा, तू म्हणतेस ना मी केपेबल नाहीये या नोकरीसाठी. ठीक आहे, मी स्वतः रिझाईन करतो, मी सोडून देईन ही नोकरी. पण इरा, तू तर एक चांगली रिपोर्टर आहेस ना, मग उठ ना, कर ना तुझी नोकरी. इरा, मला मला नाही सहन होते हे सगळं. मला नाही माहिती मला काय होतं. सगळीकडे तूच दिसत असते आणि मला त्रास होतो याचा. इरा, तू फक्त बरी हो प्लीज. मला एका नॉर्मल माणसासारखं आयुष्य जगायचं आणि जोपर्यंत तू शुद्धीवर येत नाहीस ते शक्य नाहीये इरा. इरा प्लीज बोल काहीतरी, प्लीज. इरा प्लीज बोल, बोल काहीतरी.
ये अभिषेक, जेव्हा जेव्हा तू इराच्या जवळ गेलायस, तुझा स्पर्श तिला झालाय, तेव्हा तेव्हा तिच्या शरीरात काहीतरी हालचाल झाली. तिनं आपल्या डोळ्यांची उघडझाप केली आणि तुझ्याकडे कुणीतरी ओळखीचं असल्यासारखं पाहिलंय. हा योगायोग आहे की, पण हा योगायोग इराच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. आम्ही तर आशा सोडली होती की इरा कधी शुद्धीवर येऊ शकेल किंवा नाही, पण एवढं मात्र नक्कीच सांगतो की इराला तुझी गरज आहे. तुझ्या आयुष्यातला थोडा वेळ तू तिच्यासाठी दे. तिला शुद्धीवर आणण्यासाठी तुझी फार मोठी मदत होणार आहे.
प्रेमातली गंमतच निराळी. जेव्हा आपली राजकुमारी आपल्या राजकुमारावर प्रेम करू लागली होती तेव्हा आपल्या राजकुमाराला ते ध्यानातच आलं नाही. आणि आता अस्वस्थ झालाय, शोधतोय तिला, तळमळतोय, पण तिच्या ध्यानातच येत नाही आपल्या राजकुमाराचं प्रेम, कारण ती बेशुद्ध आहे. पण आलं पाहिजे, आपल्या राजकुमाराचं प्रेम राजकुमारीच्या ध्यानात आलं पाहिजे. विठ्ठलानं नक्कीच काहीतरी व्यवस्था करून ठेवली असेल. बघू. विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्ही MBA कधी झालात?
MBBS MD.
MBBS MD?
हां.
मला ना तुमचे सगळे सर्टिफिकेट्स चेक करायचे आहेत. अरे तुम्ही डॉक्टर आहात का बंधू बाबा? हा काय उपाय झाला का? त्या हरामखोराला मी माझ्या मुलीच्या आजूबाजूला फिरकू देणार नाही. नाही म्हणजे नाही.
हे बघा, मी जी गोष्ट करायला सांगतोय ती गोष्ट मेडिकल प्रोफेशनमधला कुठलाही माणूस सांगणार नाही. पण माझ्यावर विश्वास ठेवा. काही गोष्टी, काही संवेदी, काही स्पर्श औषधापेक्षाही जास्त काही करतात. आणि हे सगळं आपल्या डोळ्यादेखत घडतंय म्हणून मी हा आग्रह करतोय, उगाचच नाही. Please try to understand.
या छोट्याशा ब्रेकनंतर पुन्हा रोखठोकमध्ये तुमचं एकदा मनापासून स्वागत. आज आपल्याकडे असे पाहुणे आले ज्यांचं म्हणणं आहे की आपण कृष्णाची राधा आहोत, चक्क कृष्णाची राधा, आणि तो एक पुरुष. आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. मला तुम्हाला असं विचारायचं की हा दावा आजपर्यंत अनेक लोकांनी केलाय, तेव्हा तुमचा दावा हा खरा कशावरून आणि काय पुरावा काय तुमच्याकडे?
आज तुम्ही माझ्याकडे पुरावा मागताय, उद्या कृष्णाकडे पुरावा मागाल.
अहो पण कृष्ण काय पृथ्वी तलावर येऊन दावा करत नाही मी कृष्ण आहे म्हणून, पण तुम्ही केवळ प्रसिद्धीसाठी ओरडून ओरडून लोकांना सांगताय की मी कृष्णाची राधे होते.
हॅलो, एक्सक्यूज मी, मला प्रसिद्धीची गरज नाहीये, लोक ओळखतात मला. आणि मी कुठलाही दावा फक्त राधा असण्याचा करत नाहीये. मी तुम्हाला पहिल्यांदा टीव्हीवर पाहिलं ना तेव्हाच माझ्या लक्षात आलं की तुम्ही मागच्या जन्मीचे पेंद्या होता.
मला असं वाटतं की तुम्ही बोलण्याचं जे स्वातंत्र्य आहे त्याचा गैरफायदा घेता.
माहिती तुम्हाला, मला माहीत होतं तू कबूल करणार नाहीयेस कारण तुला कमीपणाचं वाटतं, पण मी तुला चांगली ओळखू नये. किती बडबड करायचास त्यावेळी सुद्धा अशीच बडबड करायचा. जरा कुठे मी आणि कृष्ण अशा महत्वाच्या विषयावर बोलत बसलो की आला मध्ये मध्ये, जरा शांतता म्हणून नाही. पेंद्या.
अहो तुम्ही सारखं पेंद्या पेंद्या काय म्हणताय?
मी खरं तेच बोलते. पेंद्या, तुम्ही मला इथे बोलवलं तेव्हा काय सांगितलं? सगळं खरं खरं बोलायचं, तेच करते मी. ओ my God, एकदा काय ते पोहे the less त्या कृष्णाला, त्यानंतर रोज तू त्याच्याकडून जिलेबी मागायचास. आणि पेंद्या दही दुधाची चोरी करत होतास तोपर्यंत ठीक होतं, पण एकदा तू माझी कंचुकी चोरून पळून गेलास.
काय काय कंचुकी? काय
कंचुकी?
कंचुकी, कंचुकी, माझी कंचुकी तू चोरली, परत दे माझी कंचुकी.
मला वाटतं त्वरित
का दिलीस माझी कंचुकी तुझ्या बायकोला वापरायला तुझ्या?
एका ब्रेकची आवश्यकता आहे आपल्यासाठी आणि आपल्या पाहुण्यांसाठी सुद्धा. तेव्हा पाहत राहा रोखठोक.
नाही नाही, ब्रेक वगैरे काही नाही.
रोखठोक रोखठोक.
माझी कंचुकी मिळाल्याशिवाय मी परत जाणार नाही.
प्लीज प्लीज बस.
इरा, इरा, इरा बघ माझ्याकडे, मी आलोय. विसरलीस? क्रांती करायची आहे ना तुला न्यूजमध्ये? अगं मग उठ ना इरा. तू तुझ्या स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे.
हात.
इरा, तुला तुझी स्वप्न पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी मी तुझ्या बरोबर आहेच. हे इरा उठ ना, बघ तुझा प्रिन्स आलाय, तुझा चे गवेरा आलाय. इरा प्लीज बोल काहीतरी.
हे चल उठ प्लीज, चल निघ निघ.
इरा, इरा,
काय मूर्खपणा आहे, चल Get out.
इरा उठ. Ira
Please please please.
A me नाही नाही, तू आत्ताच्या बाहेर हो.
इरा ऐक माझं.
ए तो उठ.
इरा, इरा तुझा शे गवेरा. इरा अगं मी तुझा prince. Ira,
Ira, please look at me Ira.
Ira, Ira डोळे उघड.
उठ ना इरा, थांबा. हो.
इरा, इरा, इरा.
आणि हे बघ, परत तोंड दाखवू नकोस इथे, सांगून ठेवतो. चल निघ.
अभिषेक!
कुरुंदकर, इरा बरी झाली या गोष्टीचा तुमच्यापेक्षा जास्त आनंद मला झालाय. आता लवकरात लवकर ती बरी होणार आणि तुला पण ओळखेल लवकरच.
हो रे,
मी काय म्हणत होतो, एकदम चमत्कारच झालाय हा. आपण मस्तपैकी स्टोरी करू शकतो याच्यावर.
माईकनच डोकं फोडून ह्या गोष्टीला प्रसिद्धी दिलीस तर. मी फक्त तुला सांगायला फोन केला होता की तू वाचलास, नाहीतर मी तुला सोडलाच नसता.
<clears throat> ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो की म्हणजे ती बरी झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून माझ्याकडे असणार, त्या बाबतीत काही प्रश्न नाही. Don't worry about it.
गपरे, या उपर जर तिला चॅनलमध्येच काम करायचं असेल ना तर तिच्यासाठी मी वेगळं चॅनल काढीन आणि त्यात तुला कामाला ठेवीन. बावळट. चल चल, बाय बाय, फोन ठेव.
काय तोंडाकडे काय बघताय? कामा करा की तिकडं.
I love you so much. खरं तर मी तुझ्यामुळेच बरी झाली आहे. You know what, I want marry you right now. अरे खरंच, मी आता नाही जगू शकत तुझ्याशिवाय. खूप खूप प्रेम करते मी तुझ्यावर.
ही तर माझ्यासारखीच फ्लर्ट निघाली. सतत माझ्या अवतीभोवती असायचीस ना तू. तू माझ्या अवतीभोवती असण्याची मला इतकी सवय झाली ना इरा की माझ्या जगण्याचा भाग झालीस ग तू. You're a part of my life. आपल्या इंटरनेटवरचं प्रेम खोटं नव्हतं.
कुठेतरी खोलवर तुझ्या मनात तू माझ्यावर प्रेम करत होतीस इरा. म्हणूनच तर माझी जरी चाहूल लागली तरी तुझ्या शरीरात संवेदना निर्माण होतात. Because you love me Ira. And the fact is that even I love you Ira. खूप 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 प्रेम करतो मी तुझ्यावर. वेडा होतो मी, वेडा होतो की समजू शकलो नाही की तुझं माझ्यावर किती प्रेम होतं. But I love you Ira, and I need you. I need you Ira. I need you. I need you.
दादा, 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 तू रडतोयस का? उठ, उठ तू आधी सांग मला काय झालंय ते.
गेले काही दिवस मी तुम्हा सगळ्यांपासून काहीतरी लपवून ठेवलं. मला एकच माहिती आहे की माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि मला ती हवी. I need her.
Well done, great job.
Thank you sir, thanks a lot.
आयुष्यात एक तरी गोष्ट चांगली केली असतो. आज मी तुझ्यावर फार खुश आहे, त्यामुळे आजच्या रात्रीचा शो तू करायचास. काय रे, काय झालं?
Sir me
3 वर्षात पहिल्यांदा माझ्याशिवाय मी कोणाला संधी देतोय. लाईव्ह शो आहे, काळजी घे.
sir don't worry. आता ना मला कोणतेही भास होत नाही. ज्याला मी भास समजत होतो ते सत्य निघाले आणि ज्याला सत्य समजत होतो ते भास निघाले.
तू काय म्हणतोस कळत नाही मला.
मलाही अजून नीट काय कळलेलंच नाहीये सर, पण एवढं खरं की प्रेमात खूप ताकद असते सर, खूप मोठी ताकद.
इराबद्दल बोलत नाहीस ना? डोक्यातून विचार काढून टाका. तिचा बाप सर्किट आहे, गोळ्या घालून मारेल तुला. एखाद्या अतिरेकाच्या मुलीशी लग्न केलंस तरी चालेल, पण त्याच्या मुलीशी लग्न करू नको, कळलं? All the best.
रोखठोकमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्या बरोबर आहे सनी. सनी जरी इथे आपल्याला पुरुषाच्या वेशात दिसत असला तरी त्याचा असा दावा आहे की तो एक बाई आहे आणि त्यासाठी त्याला लिंग बदल शस्त्रक्रिया करायची आहे. आणि यासाठी त्याच्या घरच्यांचा, नातेवाईकांचा आणि त्याचबरोबर मित्रांचाही विरोध आहे. पण सनीने असं ठरवलंय की काहीही झालं तरी तो ऑपरेशन करणार आणि मुलगी होणार म्हणजे होणार. तर सगळ्यात आधी टाळ्या वाजून स्वागत करूया सनीचं. मग सनी, या शो मधून तुला आमच्या प्रेक्षकांना नक्की काय सांगावं असं वाटतंय?
मला प्रेक्षकांना काहीच सांगायचं नाहीये, पण मला सांगायचं आहे ते माझ्या नातेवाईकांना. प्लीज मला मुलगी होऊ द्या. हात जोडते मी. खोटं खोटं मुलगा होऊन राहायचा कंटाळा आलाय मला. आता बस, मी जशी आहे तशी मला जगू द्या.
क्या बात आहे. मी सनीच्या घरच्यांना एकच विनंती करेन की सनीला ऑपरेशन करून मुलगी होऊ द्या. आणि तसंही सनी जर मुलगी झाला तर या सगळ्यात तुमचाच फायदा आहे. अहो बघा ना, मुलगी झाल्यानंतर सनीचं उरलेलं शिक्षण एकदम फ्री होणार. त्याचबरोबर आत्तापर्यंतचं आयुष्य सनीने एक मुलगा म्हणून घालवल्यामुळे तो मुलांना चांगलं ओळखू नये, त्यामुळे तो स्वतःसाठी एक चांगला मुलगाही शोधू शकतो. I mean शोधू शकते. आता एवढे फायदे असताना कशाला उगाच विरोध करता त्या बिचाऱ्याला, बिचारीला.
देवा, काय वेडा आहे हा मुलगा.
अरे किती चांगला मुलगा आहे तो. किती केलंय त्याने तुझ्यासाठी. तुला सांगितलं नाही का मी? तो इथे येऊन बसायचा, तुला पेपरमधल्या बातम्या वाचून दाखवायचा. त्याला भेटल्यावर माझ्या लक्षात आलं की तुझ्याशिवाय या जगात नावं न ठेवण्यासारखं कोणीतरी आहे आणि तो म्हणजे तो. खरं सांगू इरू, माझा जावई असावा ना तर याच्यासारखा.
पप्पा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुमचा जावई शोधलाय मी ऑलरेडी. हां
काय बात.
बघा, 100 मेसेजेस आहेत त्याचे. आत्ता फोन करते.
सनी, आमचा पुढचा प्रश्न तुझ्यासाठी असा आहे की आत्ता फोन सायलेंटवर नाही का ठेवतायत?
माझ्याकडे नाहीये phone.
I am sorry, I am sorry. Ira, hello Ira, बोल, कशी आहेस तू? इरा, तुला आठवतं आपण इंटरव्ह्यूच्या आधी भेटलो होतो त्या दिवशी?
अभिषेक, तू तू माझा प्रिन्स. तू मला सांगितलं का नाहीस तूच माझा चे ग्वेरा आहेस म्हणून?
तेच सांगायला आलो होतो हॉस्पिटलमध्ये, पण तू फोनवर दुसऱ्याच कोणाला तरी म्हणत होतीस की मला तुझ्याशी लग्न करायचंय म्हणून.
अरे मी ह्याच फोनवर काय बोलायचं याची प्रॅक्टिस करते दुपारपासून. एका अनोळखी मुलाशी फोनवर बोलायचं याचं खूप टेन्शन आलं होतं मला. अनोळखी तरी किती ओळखीचा निघालास तू, स्टुपिड. मी बघतीये तुला टीव्हीवर आता.
इरा म्हणजे तू तू हे सांग ना मग, कसा दिसतो तुझा शे गुवेरा?
मूर्खा, तू कधी चांगला पत्रकार होशील? लाईव्ह आहेस तू.
असू दे इरा, तुझ्यासाठी, तुझ्यामुळे एक चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करतो, हेच माझ्यासाठी खूप आहे. Ira, Ira, I want to say something. I love you Ira.
I love you.
हां,
तू का बोलतोयस? अरे नोकरी गेली तुझी, ठेव फोन.
अगं जाऊ दे इरा, तशी नोकरी माझी नव्हतीच. तुला माहिती आहे नोकरी मला कशी मिळाली? इरा, त्या दिवशी मी इंटरव्ह्यू करत होतो तेव्हा मी रेकॉर्डिंग घेऊन गेलो होतो.
ए काय चाललंय? अरे लाईव्ह शो चाललंय, बंद कर रे. ए काय बोलतोस कळतं का? लाईव्ह शो चाललंय. हट हट हट, चल बाहेर जा, काय बनायचं ते बन.
रेकॉर्डिंग करताना ज्याच्यात
अरे बंद कर बाबा. ए यार तू काय बघतोय? बंद कर ते, बंद कर पाहिजे इथं, बंद कर, बंद कर ते.
शेवट तर गोड झालेला दिसतोय, पण खरं तर शेवट वेगळाच आहे. ही तर सुरुवात आहे. पण 21व्या शतकामध्ये जी मुलं मुली एकमेकांवर प्रेम करतात त्यांनी एकमेकांशी लग्न केलं हेही काही कमी नाही. बघा बघा, राजकुमारचे आई बाबा कसे आनंदात आहेत आणि राजकुमारीचे पप्पा ते सुद्धा कसे खुश आहेत. आणि आणि काही नाही, असा तुमच्याशी बोलत बसलो तर तिकडे वधूचं हार घालणं राहून जाईल. चला. अरे अरे हार घाला, हार घाला, टाळ्या वाजवा.
पप्पा काय तुम्ही पण.
झालं बाबा एकदाचं लग्न.
खूप मोठं टेन्शन दूर झालं. नशिबानच असा मुलगा मिळतो.
आजकाल माझाही नशिबावरती विश्वास बसायला लागलाय. बाकी काही केलं नाही या मुलांनी, पण लग्न मात्र योग्य मुलीशी केलं.
झालं सुरू?
कौतुक करतोय.
एकच अपेक्षा आहे माझी तुमच्याकडून, मुलीला नीट सांभाळा. खूप लाडात वाढवली आहे तिला. काही लागलं तर सांगत चला. आणि तुम्हाला माहिती आहे ना, माझं बंदुकीचं दुकान आहे ते.
हो
नाही मग तसं असेल तर तुम्हीच आमच्या मुलाला सांभाळून घ्या. काही चुकलं तर सांभाळून घ्या.
हे बरोबर.
झालं सुरू. अभिचे बाबा आणि इराचे पप्पा आहे तसेच राहणार, काही फरक पडणार नाही. पण आपला राजकुमार तो तरी नॉर्मल झालाय का बघूया. कसं आली ना ती.
Come on! Yeah!
Hey, hi.
So nice to see you.
Congrats.
Thank you so much. Abhishek, ही माझी मैत्रीण Priya. Priya, Abhishek.
Hi.
Hello.
Are you on Facebook?
होतो, पण आत्ताच माझी वॉलही पडली आणि विंडोही क्लोज झाली. आता फक्त घरचीच वॉल, घरचीच विंडो, कारण हीच खरी आहे.
पप्पा, लग्न झालं.
बर.
द्रव्य द्रव्य पैसे.
काय?
मंत्र आवडले असतील ना माझे?
मंत्रात खरंच ताकद असते का हो?
प्रचंड सामर्थ्य असतं म्हणतात.
मग लग्नात मंत्र म्हणत कशाला वेळ वाया घालवता? देश महासत्ता व्हावा म्हणून मंत्र म्हणा ना, तेवढंच देशाच्या कामी याल. हे फोटो घे रे, पैसे द्यावे लागतील ना?